नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आगामी काळात होणाऱ्या महिला व बालविकास विभाग भरती जी की 10 फेब्रुवारीपासून परीक्षेला सुरुवात होत आहे, त्यासाठीच आपण IMP प्रश्नांचा सराव करणार आहोत. हे संपूर्ण प्रश्न TCS पॅटर्नवर आधारित असतील आणि जे काही रिपीट होणारे प्रश्न आहे किंवा जे प्रश्न विचारले जाऊ शकतात परीक्षेमध्ये त्यांचा आपण सराव करूया. तर जास्त वेळ न गमावता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी पहा, पहिलाच प्रश्न आहे आपला, तो म्हणजे पाणी शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर त्याचा समानार्थी शब्द होतो उदक. कधी कधी आपल्याला पाणीच्या ऐवजी उदक हा शब्द दिला जातो आणि पाणी हे विचारलं जातं, म्हणून दोन्हीही तुम्ही लक्षात ठेवा. पाणी शब्दाचा समानार्थी आहे उदक. त्यानंतर पुढील प्रश्न, आदर शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर अनादर हा आदर शब्दाचा विरुद्धार्थी आहे. आता काही जणांना वाटत असेल प्रश्न सोपी आहे, पण पहा मित्रांनो, हे प्रश्न TCSने यापूर्वी विचारलेले आहेत आणि भविष्यातही विचारले जाऊ शकतात. 2 ते 3 एक्झामला हा प्रश्न रिपीट झालेला आहे, त्याच्यानेच आपण हा प्रश्न घेतला. समानार्थी असो, विरुद्धार्थी असो, म्हणी असो, वाक्प्रचार असो, वाक्यांचे प्रकार असो किंवा काळ असो, असे काही टॉपिक आहेत ज्यावर 100% प्रश्न विचारले जाते. हे टॉपिक तुमचे असणं गरजेचं आहे, कारण की हे आजचे मार्क्स आहेत, ते जाता कामा नये. पुढील प्रश्न, साखरभात शब्दाचे लिंग कोणते आहे? तर पुल्लिंग हे साखरभातचे पुल्लिंग आहे. पुल्लिंग, स्त्रीलिंग, वचन हे जे आहे त्यावर देखील प्रश्न विचारले जातात. पुढील प्रश्न, उगवतीचा विरुद्ध शब्द कोणता आहे? तर मावळणी हा उगवतीचा विरुद्ध शब्द आहे. पुढील प्रश्न, काळाचे प्रमुख किती प्रकार पडतात? तर काळाचे प्रमुख 3 प्रकार पडतात, भविष्यकाळ, वर्तमानकाळ आणि भूतकाळ असे 3 प्रकार पडतात. काळ हा टॉपिक करणं गरजेचं आहे, यावरही 100% प्रश्न विचारले जातात. त्यानंतर पहा, गजानन शेठला व्यापारात घसघशीत नफा झाला. या ठिकाणी नफा हे हायलाईट आहे. तर अधोरेखित शब्दाचा कोणता समानार्थी शब्द आहे? तर त्याचा लाभ हा समानार्थी शब्द आहे. पुढील प्रश्न, आमच्या संघानेच जिंकली ढाल या वाक्यातील क्रियापद कोणते आहे? तर यामधले आहे जिंकली हे या वाक्यातील क्रियापद आहे. पुढील प्रश्न, मी चहा करत जाईन या वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे, तर तो रीती भविष्यकाळ आहे. मी चहा करत जाईन हा रीती भविष्यकाळ आहे. जाईनच्या ऐवजी जाईल सुद्धा तुम्हाला लिहिलेला असू शकतो, तो सुद्धा रीती भविष्यकाळच राहील. मी त्याला मुंबईत धाडले या वाक्यातील प्रयोग कोणता आहे? तर कर्मभाव संकर हा प्रयोग आहे या वाक्यातील. पुढील प्रश्न, लेखणी या शब्दाचे अनेक वचन सांगा. तर लेखण्या हे लेखणीचे अनेक वचन होते. पुढील प्रश्न, दुसरे पद महत्वाचे असणारा समास कोणता आहे? तर तो आहे तत्पुरुष समास.
पुढील प्रश्न, अंगारकाचे योग्य अनेक वचन कोणते आहे? तर अंगरखे हे याचे अनेक वचन आहे, म्हणजे अंगरका हा एक वचन आहे आणि अंगरखे हे अनेक वचन आहेत. पराती या शब्दाचे एक वचन कोणते आहे? तर परात हे या शब्दाचे एक वचन आहे. पुढील प्रश्न, आज गाडीत केवढी ती मरणाची गर्दी या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तर उदाहरणार्थी नाही, उद्गारार्थी वाक्य आहे हे. उद्गारार्थी जे चिन्ह असते त्या प्रकारचं हे वाक्य आहे उद्गारार्थी. पुढील प्रश्न, खालील वाक्यातील कर्ता ओळखा. तर मोर पावसात थुई थुई नाचतो या वाक्यातील कर्ता आहे तो म्हणजे मोर. तर पहा मित्रांनो, ही जर PDF तुम्हाला हवी असेल तर आपण आपल्या ग्रुपला उपलब्ध करून देऊ. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. यापूर्वी सुद्धा आपण दोन प्रश्नपत्रिका घेतलेल्या आहेत, त्याच्यासुद्धा PDF तुम्हाला तिथे मिळून जातील. नंतर पहा पुढील प्रश्न, समास आपल्याला ओळखायचा आहे. विट्टी दांडू या शब्दाचा समास कोणता आहे? तर द्वंद्व हा समास आहे. पुढील प्रश्न, प्रयोग ओळखा. तर सचिन क्रिकेट खेळतो हे कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. पुढील प्रश्न, खालील वाक्यातील क्रियापद ओळखा. कालपासून मुसळधार पाऊस पडतो, तर यातील पडतो जे आहे हे क्रियापद आहे. पुढील प्रश्न, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. किती सुगंध फुले आहे हे या ठिकाणी सुद्धा उद्गारार्थी वाक्य आहे, उद्गार चिन्ह आहे, त्यामुळे या वाक्यात काही डाऊट घेण्याचा प्रश्न नाहीच. पुढील प्रश्न, खालील वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे आपल्याला. शांत रहा हे आज्ञार्थी वाक्य आहे. पुढील प्रश्न, विरुद्धार्थी शब्द सांगा. कृपाचा विरुद्धार्थी होतो अवकृपा. पुढील प्रश्न, तर पहा मित्रांनो, वरती आपण मराठी व्याकरणाचे प्रश्न घेतले होते. आता सध्या आपण GK काही प्रश्न पाहत आहोत, GK GS. तर भिल्ल जमाती महाराष्ट्रातील कोणत्या भागात प्रामुख्याने आढळतात? तर ते आढळतात महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये. कोणती जमाती? भिल्ल जमाती. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात वारली उठाव कोणत्या वर्षी झाला? तर तो झालेला आहे 1940 मध्ये. पुढील प्रश्न, भारतातील 25वा व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे नागपूरमध्ये. लक्षात ठेवा, IMP आहे, विचारलं जाऊ शकतं. भारतातील 25वा व्याघ्र प्रकल्प जर विचारला तर तो आहे नागपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, इंग्रजांच्या विरोधात महाराष्ट्रातील जनतेचा पहिला संघटन उठाव कधी झाला होता? तर तो झाला होता 1879 मध्ये. पुढील प्रश्न, आधुनिक महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या दिशेला कर्नाटक राज्याची सीमा आहे? तर दक्षिणेला आहे कर्नाटक. उत्तरेला जर विचारलं तर कोणता आहे? MP. पूर्वेला कोणता आहे? छत्तीसगड. या ठिकाणी दक्षिणेला जर विचारलं किंवा वायव्येला जर विचारलं आपल्याला तर गुजरात. हे जे महाराष्ट्राची सीमा आहे यावर आधारित प्रश्न जे आहेत ते विचारल्या जात आहेत परीक्षेला. पुढील प्रश्न, कोणत्या सम्राटाकडून यादवांचा पराभव झाला? तर अलाउद्दीन खिलजीकडून यादवांचा पराभव झालेला आहे.
सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ती झालेली आहे 1873 मध्ये. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, 2011च्या राज्याच्या सरासरीपेक्षा महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांमध्ये लोकसंख्येची घनता ही जास्त आहे? तर एकूण असे 9 जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांची घनता ही आपल्या राज्याच्या सरासरी घनतेपेक्षा जास्त आहे. नंतर पहा पुढील प्रश्न, पश्चिमेकडील कोणती पर्वतरांग महाराष्ट्राला नैसर्गिक साधन संपत्ती तसेच प्राकृतिक आधार पुरवते? तर सह्याद्री. सह्याद्री जी आहे ती पश्चिमेला आहे. जर तुम्ही दिशा पाठ केलेला असतील तर उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम, तर पश्चिमेला आहे आपला सह्याद्री पर्वत. त्यानंतर पहा, पुराणानुसार दक्षिण भारतातील साम्राज्य निर्माण करणारा पहिला दख्खने राजवंश कोणता होता? तर तो होता सातवाहन. पुढील प्रश्न, कोणत्या शहरात गोकुळदास तेजपाल संस्कृत विद्यालयाच्या सभागृहात अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती? तर ती झाली होती बॉम्बे म्हणजेच मुंबई या ठिकाणी. आणि कधी झाली होती? तर 1885 मध्ये. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पुणे प्रशासकीय विभागात किती जिल्हे आहेत? तर पुण्यामध्ये 5 जिल्हे आहेत. त्यासोबतच नाशिकमध्ये जरी विचारलं तरी देखील 5 आहेत, अमरावतीमध्ये जरी विचारलं तरी देखील 5 आहेत, नागपूरमध्ये आहेत 6, कोकणमध्ये आहेत 7 आणि औरंगाबाद जो आहे छत्रपती संभाजीनगर, तर औरंगाबाद विभागात आहेत एकूण 8 जिल्हे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढील प्रश्न, मेळघाट व्याघ्र प्रकल्पाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ती झालेली आहे 1974 मध्ये. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात शाश्वत विकास केंद्र कुठे आहे? तर ते आहे नागपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, गाथा सप्तशतीची रचना कोणत्या सातवाहन राजाने केली असे मानले जाते? तर हाल या राजाने केलेली आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला कोणता सण साजरा केला जातो? तर कोजागिरी पौर्णिमा हा सण साजरा केला जातो. पुढील प्रश्न, कोणत्या वर्षी सालशेत प्रांताला मराठा साम्राज्यात समाविष्ट करण्यात आले? तर 1739 मध्ये. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील ताडोबाच्या जंगलात कोणत्या प्रकारची वनस्पती आढळते? तर दक्षिण उष्णकटिबंधीय शुष्क पर्णपाती ही जी आहे वनस्पती महाराष्ट्राच्या ताडोबाच्या जंगलात आढळते. त्यानंतर पहा, 1905 मध्ये बंगालची फाळणीनंतर टिळकांनी पुढील कोणत्या ठिकाणी स्वदेशी चळवळीचा पुरस्कार केला? तर मुंबई या ठिकाणी टिळकांनी पुरस्कार केला. तर पहा मित्रांनो, इथं GK तसेच मराठी व्याकरण याचे प्रश्न पाहिलेले आहे. प्रश्न तुम्हाला कसे वाटले कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि यापूर्वी सुद्धा आपण 2 प्रश्नपत्रिका घेतलेल्या आहेत, त्याही तुम्ही पाहून घेऊ शकता, त्याचाही तुम्हाला नक्कीच बेनिफिट भेटेल. यावर तुमचे काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता. पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.